नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Vaibhav_ingale. मित्रांनो, LLB 3 year cap round 4 म्हणजे ज्याला आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणतो, त्याचे ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी कॅप रजिस्ट्रेशन फॉर्म एडिट करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि आपण जेव्हा LLB 3 year cap राऊंडच्या ऑफिशियल वेबसाईटला येतो तर इथे काही सूचना आलेल्या आहेत. Institute level round new registration form editing institute selection has been started. म्हणजेच आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्यांना परत रजिस्ट्रेशन देखील करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय परंतु त्यांना एडिट करायचं आहे, काही चुका झाल्या असतील, कॅटेगरी चेंज करायची, अशा विद्यार्थ्यांना फॉर्म एडिट करता येणार आहे. आणि त्याचबरोबर इन्स्टिट्यूट सिलेक्शन म्हणजेच कॉलेज ऑप्शन फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. No document verification will happen in this round. Institute will directly check the documents at the time of admission. So please check all information and upload documents carefully. आणि आता जर तुम्ही एखादं डॉक्युमेंट चेंज केलं, फॉर्म एडिट केला तर इथं तुमचा फॉर्म व्हेरीफाय होणार नाहीये, म्हणजे तुम्हाला तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही जर चुकला असेल तर. पण जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये जाल तेव्हा कॉलेज तो चेक करून चुकीचा असेल तर रिजेक्ट करू शकतो. आता इथं व्हेरीफाईड, पार्शली व्हेरीफाईड असं काही तुम्हाला येणार नाहीये, त्यामुळे व्यवस्थित करेक्ट डॉक्युमेंट भरायचे आहेत. Institute selection is compulsory to participate in this round. तर या राऊंडमध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये जायचं असेल तर नवीन सिलेक्शन तुम्हाला कॉलेजचं करायचंय, नवीन कॉलेज ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तो कसा भरायचा तो आपण लगेच पाहणार आहोत. Please select maximum number of institution. जास्तीत जास्त तुम्हाला कॉलेज ऑप्शन द्यायचे आहेत, पण जर तुम्हाला जास्त द्यायचे नसतील तर मिनिमम 2 इथं देऊ शकता. Updated vacancy is given on website. आणि ही कुठल्या कॉलेजला किती जागा आहेत, ते वॅकन्सी कशी चेक करायची त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती I section मध्ये दिलेली आहे, त्यानुसार तुमच्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत ते पाहून घ्या. Please check the recent GR notice uploaded on website about caste validity certificate. तर हे काय तुम्हाला जास्त व्हायची गरज नाहीये, तर मी तुम्हाला सांगतोय की 6 महिने ही तुम्हाला डेट वाढवून दिलेली आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी. तर आता आपण पाहूया की हा नेमका ऑप्शन फॉर्म सिलेक्शन कसं करायचा आहे, कॉलेज इन्स्टिट्यूट सिलेक्शन कशा करायचे. तर त्यासाठी सर्वात आपल्याला कॅन्डिडेट लॉग इन मध्ये अगोदर जायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर लॉग इनचं पेज येईल. इथे तुमचं ईमेल आयडी आणि पासवर्ड टाकून साइन इन करा. जसं तुम्ही साइन इन कराल तर तुमच्या समोर अशा प्रकारचं पेज येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहत असाल तर अप्लाय फॉर इन्स्टिट्यूशन राऊंड हा ऑप्शन आलेला आहे. त्याच्या खाली select colleges, print shortlist choices आणि कन्व्हर्ट टू ओपन कॅटेगरी असं आलेलं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याकडे त्याच्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट नसतील, म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अप्लाय केले रिजेक्ट वगैरे झालं असेल किंवा ते डॉक्युमेंट आपल्याला मिळणारच नसेल असं वाटत असेल तर तुम्ही कॅटेगरी मधून ओपन मध्ये तुम्ही कन्व्हर्ट करू शकता. त्यासाठी हा ऑप्शन आहे.
आता जर तुम्हाला इथं काही एडिट करायचं असेल, समजा तुमच्या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये काही चुका झाल्या असतील, थर्ड कॅप राऊंडला ऍडमिशनला गेल्यानंतर तुम्हाला जर तुमचं ऍडमिशन रिजेक्ट केलं असेल, तुमचे मार्क्स जे आहेत ते चुकले आहेत, कन्व्हर्जन सर्टिफिकेट चुकलं आहे असं रिमार्क देऊन जर तुमचं ऍडमिशन कॅन्सल केलं गेलं असेल तर तुम्हाला अनलॉक ऍप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा फॉर्म हा एडिट करून घ्यायचा आहे. मग आता ही नेमकी प्रोसिजर कशी आहे ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेली आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तर फॉर्म एडिट कसा करायचा ते तुम्ही ते एडिट करून घेऊ शकता. आता आपण पाहूयात की या राऊंडसाठी आपल्याला कॉलेज ऑप्शन कशा प्रकारे भरायचे आहे. त्यासाठी सिलेक्ट कॉलेजेस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथे सिलेक्ट कराल तर या ठिकाणी असं shortlist options for institutional round हे ऑप्शन आलेलं आहे. तर इथं तुम्हाला सिलेक्ट युनिव्हर्सिटी या ठिकाणी कोणतीही युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टेटस मध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड, अनएडेड असे ऑप्शन चूज करायचे आहेत. त्यानंतर मीडियम तुम्ही सिलेक्ट करू शकता, सर्व ठिकाणी मोस्टली इंग्लिश आहे. आणि त्यानंतर सरळ सरळ तुम्ही सिलेक्ट कॉलेज टाईप मध्ये को एज्युकेशन आलेलं आहे. जर फक्त गर्ल्स साठी वगैरे असेल तर वेगळे ऑप्शन तुम्ही इथे चूज करू शकता. त्यानंतर सर्च कॉलेजेस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आता तुम्हाला जे जे कॉलेज पाहिजे जिथे तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. असं मी या ठिकाणी एक 3 कॉलेज या ठिकाणी सर्च करून ऍड केलेले आहेत, सिलेक्ट केलेले आहेत. सिलेक्ट केल्यानंतर ऍड सिलेक्टेड ऑप्शन्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सिलेक्टेड ऑप्शन्स ऍडेड सक्सेसफुली हा मेसेज आलेला आहे. तर जे आपण कॉलेज सिलेक्ट केले ते इथं त्याचा नंबर आणि इथं टोटल किती कॉलेज सिलेक्ट केले त्याचा नंबर आणि हे आलेला आहे. आणि minimum 2 choices is compulsory to give असं इथं दिलेलं आहे. पाठीमागच्या राऊंडमध्ये आपण फक्त एक चॉईस देत होतो, परंतु इथं कमीत कमी 2 कॉलेज ऑप्शन दिल्याशिवाय तुम्हाला पुढं जाताच येणार नाहीये. आता मी परत एकदा दुसऱ्या युनिव्हर्सिटी मधलं या ठिकाणी कॉलेजेस सर्च करतोय आणि या कॉलेजमध्ये, या युनिव्हर्सिटीमधले देखील एक दोन कॉलेज मी या ठिकाणी आता ऍड करून घेतोय. तर ऍड सिलेक्टेड ऑप्शन्स यावरती क्लिक केल्यानंतर हे देखील आता टोटल 5 झालेले आहेत. असंच तुम्ही आणि कुठल्या दुसऱ्या युनिव्हर्सिटीमधलं तुम्हाला जर ऍड करायचं असेल तर ते सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर त्या विद्यापीठातील सर्व कॉलेजची लिस्ट येईल आणि ते तुम्ही अशा प्रकारे ऍड सिलेक्टेड ऑप्शन्स करू शकता. तुम्हाला जर वाटलं की चुकून एखादं कॉलेज मला नको असलेलं ऍड झालंय तर तुम्ही त्यावरती असं क्लिक करा आणि डिलीट सिलेक्टेड ऑप्शन्स यावरती क्लिक करायचं आहे, ते ऑप्शन डिलीट होईल. आता एकूण किती कॉलेज झालेले आहेत तर 6 कॉलेजेस झालेले आहेत. तर आता मग इथं प्रोसेस आपली शॉर्टलिस्ट संपलेली आहे. इथं तुम्हाला कन्फर्म चॉईसेस करायला विसरायचं नाहीये. जर कन्फर्म चॉईसेस वरती नाही क्लिक केलं तर तुमचा फॉर्म हा कन्फर्म होणार नाही किंवा सिलेक्टेड ऑप्शन्स हे लॉक होणार नाही. तर मग कन्फर्म चॉईसेस यावरती क्लिक केल्यानंतर एक पॉपअप येईल, तुम्हाला याच्यामध्ये चेंजेस करायचे नाही आहेत का? तुम्ही एकदा का कन्फर्म केलं तर तुम्हाला परत चेंज करता येणार नाही. तर इथं कन्फर्म करायचं आहे कन्फर्म केल्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म आता हा लॉक झालेला आहे. इथं प्रिंट हा ऑप्शन आहे, तर इथं प्रिंट शॉर्टलिस्टेड चॉईसेस तोच ऑप्शन इथं क्लिक केल्यानंतर तुमचं हे सर्व जे जे तुम्ही ऑप्शन दिलेले आहेत ते तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. ही प्रिंट तुम्हाला जर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड मध्ये ऍडमिशन भेटलं तर ऍडमिशनला जाताना ह्या सिलेक्ट केलेल्या ऑप्शनची प्रिंट तुम्हाला लागणार आहे. जर तुम्हाला वाटलं की लॉक केल्यानंतर मला आणखीन एक कॉलेज द्यायचं होतं तर परत अनलॉक your choices यावरती क्लिक करा, ओके करा, परत तुमचा फॉर्म अनलॉक होईल. आणि या ठिकाणी आणखीन जर कुठलं वाटलं तुम्हाला तर तुम्ही अशा प्रकारे सर्च करून तिथले देखील कॉलेजचे ऑप्शन्स परत इथं वाढवून घेऊ शकता. आणि हे वाढवल्यानंतर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला परत इथं कन्फर्म चॉईसेस यावरती क्लिक करायचंच आहे. जर चॉईस कन्फर्म नाही केली तर तुमचा फॉर्म हा लॉक होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला फक्त एवढीच प्रोसेस या राऊंडमध्ये आहे. एवढं प्रोसेस केल्यानंतर तुमचा हा इन्स्टिट्यूट लेवल राऊंडचा फॉर्म कंप्लीट झालेला आहे. याच्यामध्ये मग प्रेफरन्स द्यायचे, परत फॉर्म लॉक करायचा, ह्या पुढच्या स्टेप्स तुम्हाला या राऊंडमध्ये नसणार आहेत. आणि मग याच्या पुढची प्रोसेस काय असते, मेरिट कशी लागते, आपल्याला कॉलेज अलॉटमेंट झालं का नाही हे कसं समजतं, याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. याविषयीचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची देखील लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ती पाहिली नसेल तर पाहून घ्या. आणि चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.